माझ्याकडे बरेच जण येत आहेत, पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, पंढरपूर, बऱ्याच ठिकाणहून मुंबईमध्ये बोरिवलीला मला भेटायला लोक येतात, खूप अपेक्षेने येतात आणि बऱ्याच लोकांकडे जाऊन फिरून भटकून माझ्याकडे आलेत. खडे वापरलेले आहेत, शांत्या केलेल्या आहेत. मित्रांनो, लक्षात घ्या, कुठल्याही व्यक्तीला आपला प्रॉब्लेम सांगताना तो व्यक्ती जेन्युइन आहे का ह्या गोष्टी तपासा. आजकाल इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती, यूट्यूबवरती हजारो फ्रॉड लोक देखील झालेली आहेत, म्हणून फसू नका. घरात बसून शांत्या होत नसतात. काही काही ठिकाणी नावाजलेली लोक मी पाहिलेली आहेत. ग्राउंड फ्लोअरवरती पत्रिका पाहिली जाते, फर्स्ट फ्लोअरवरती शांत्या केल्या जातात. ह्या गोष्टी नाही होत, ह्या गोष्टीमध्ये फसू नका. दुसरी गोष्ट, बुवाबाजीला थारा देऊ नका. अशा लोकांपासून सावध राहा जे लोक तुम्हाला म्हणतायत नेहमी तुमच्यावरती करणी केलेली आहे, तुम्हाला खाण्यातनं दिलेलं आहे. सारख्या सारख्या ह्या लोकांच्या भूल पाथांना, भूल माथांना बळी पडू नका, फसू नका. जेन्युइन मार्गदर्शन मिळणं फार महत्त्वाचं आहे. ज्याप्रमाणे प्रामाणिक वकील, प्रामाणिक उत्तम मार्गदर्शक करणारा डॉक्टर, उत्तम मार्गदर्शन करणारा कुठल्याही प्रकारचा शिक्षक महत्त्वाचा आहे, त्याप्रमाणे उत्तम मार्गदर्शन करणारा ॲस्ट्रॉलॉजर फार महत्त्वाचा आहे. धन्यवाद.